मित्रांनो, तर आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज तुम्ही बघू शकता, इथे मी घातलेली आहे नऊवारी. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की मी नऊवारीमध्ये कसे दिसत आहे ते. आणि हो, आज मी म्हणजे आज सकाळी घरातलं जे काम आहे किंवा गायींचे पण जे काम आहे ते अगदी लवकर असं आवरलेलं होतं. तर म्हटलं मग चला, आज थोडासा वेगळा लुक करूयात आपण. तर त्याच्यासाठी मी नऊवारी घातलेली आहेत, हे बघा. कारण की मित्रांनो, जुन्या काळच्या ज्या बायका आहेत ना, त्या रोज नऊवारी घालत असायच्या. तर माहीत नाही त्या कशा ॲडजस्ट करायच्या, कारण की खूपच नऊवारी खूपच भारी असते आणि खूपच जड असते. तर हे बघा, तर आज मी फायनली घातलेली आहेत नऊवारी. मला घालता येत नव्हती, खरं ते सांगायचं. मी यूट्यूबवरनंच व्हिडिओ म्हणजे सर्च करून कशी घालायची ही ट्राय करून बघितलेली आहे. तर बघा मी कशी वाटत आहेत आणि कशी घातलेली आहे स्पेशली हे मला तुम्ही सांगा. आणि आता आपण इथे आलो आहोत शेतामध्ये, एक म्हटलं एक चक्कर मारून येऊयात. तर इथे आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये आणि अशा पद्धतीनं हे आहेत आमचं शेत, हे बघा. अगदी छान असं आमचं शेत आहे, हे बघा. आणि आता इथे ना आमच्या मागे कुत्र्यांची पण मस्ती चालू आहे, ते पण आमच्या मागे येत आहेत, हे बघा. आणि अगदी हड आणि अगदी ही जी मका आहेत ना, ती खूपच अशी तुडवून ठेवत आहेत. आपण जाऊ आणि हो, आता आपण जाऊयात बोरीच्या झाडाखाली बोरे पाडण्यासाठी. चला तर मग आता आपण बोरं पाडूयात. चला मग आपण आता बोरं पाडायला जाऊया. मला बकऱ्या आता सोडायच्या होत्या चरण्यासाठी, पण बकऱ्या पण सोडलेल्या आहेतच ऑलरेडी. बघा मित्रांनो, इथे आहेत हे पपईचं झाड आणि याला किती साऱ्या अशा पपयात आल्या आहेत. तुम्ही बघू शकता, माझ्या मागे खूपच साऱ्या पपाया आल्या आहेत त्याला. हे बघा, दोन झाडं आहेत, दोन्ही पण झाडांना पपई आली आहेत. आणि इकडे खाली छोटेसे आंब्याचे पण झाडे आहेत.
002.
हे बघा, इथे आपण बोरं पाडण्यासाठी आलेलो आहोत आणि खूप अशी बोरे आहेत वरती बघा. हे बघा, आता आपण बोरे गोळा करूया.
बरे खर्चले बोरे. ते कुत्रे बी दिसते.
तू खाऊ नको मा.
खूपच अशी बोरी आहेत, अगदी व्यवस्थित आणि गोड गोड लागतात ते. तर आता आपण हे खाणार आहोत. आणि हे बघा, इथे आहेत हे आमचं शेत आणि शेतामध्ये आहेत मका, त्याच्यानंतर गिन्नी गवत आणि इथे थोडासा मी घास पण केलेला आहे आणि मेथीची भाजी पण आहेत. तर हे बघा, ही मका आहेत ना, कुत्र्यांनी खूपच तुडवलेली आहेत, त्याच्यामुळे ती अशी सुकलेली आहेत. तसं इकडचं गवत बघा, खूपच हिरवगार आहेत आणि हे गवत जे आहेत ना, आता थंडीमुळं वाढतच नाही आहेत, छोटं छोटंच आहेत. हे बघा. हे बघा, मी इथे बोरं खाण्यासाठी आलेले आहेत आणि ते बघा, तिकडे माझ्या ज्या कोंबड्या पण आहेत त्या पण कशा चरत आहेत हे बघा. कारण की इथं आहेत ना, इकडं तुम्ही बघू शकता, इथे ही आहेत आमची विहीर आहे तिथं आणि विहिरीपाशी आहेत चिंचाचं झाड, बोरीचं झाड आणि इथे खूपच गार असं लागत आहे झाडाखाली बसल्यावर. तर हे बघा, आम्ही पण इकडेच येऊन बसतो असं. आणि मग ज्या कोंबड्या आहेत माझ्या, त्या पण ह्या झाडाखालीच असे निवांत दुपारच्या वेळेस निवांत बसतात. गारवा आहे ना, त्याच्यामुळे इथे निवांत अशा बसतात. हे बघा, कशा त्या चरत आहेत बघा इथे. इकडे पण तुम्ही बघू शकता, इकडे पण जे कोंबड्यांचे छोटे पिल्लं आहेत ते पण इथे चरत आहेत. आणि आता इथे मी चालले आहेत आमच्या पत्र्यावरती, झाडावर चढून पत्र्यावर चालले आहेत, कारण की खूप सारे आमचे चिक्कू जे आहे, झाडाला चिक्कू आलेले आहेत आणि ते चिक्कू पाडण्यासाठी, कारण की खालून हात पुरतच नाही आणि ते चिक्कू जे आहे ते खूप उंचावर आहेत, अगदी तिथे जाऊन चिक्कू पाडावे लागतात. चला तर मग आता आपण चिक्कू पाडून घेऊयात. हे बघा, मी आता इथे आली आहेत पत्र्यावर आणि पत्र्यावर म्हणजे आमचं जे चिकूचं झाड आहेत ना, तर ते घरापासून म्हणजे जमिनीपासून खूपच उंचावर आहेत आणि अक्षरशः आमच्या घराच्या पत्र्यावर ते झाड आहेत. तर हे बघा, चिक्कूला खूप असे चिक्कू आलेले आहेत, भरपूर चिक्कू आहेत. आणि आता आपण माझ्याकडे इथे आहेत हा डब्बा, आता इतके डब्बा भरून आपण चिक्कू पाडणार आहोत. तर हे बघा, आता आपण चिक्कू पाडायला सुरुवात करूयात.
हे बघा मित्रांनो, किती असे चिक्कू आहेत, भरपूरच चिक्कू आहेत. कारण की आम्ही काय खाली राहायचो आणि मग खाली असं माहीतच नव्हतं म्हणजे वरती इतके चिक्कू आहे की नाहीत, कारण की कधी वरती चक्कर झालाच नाही इकडे पत्र्यावर. हे बघा, अक्षरशः ह्या पत्र्यावर हे चिक्कू आहेत, भरपूर असे चिक्कू आहेत. बघा किती सारे चिक्कू आहेत, खूप मोठे मोठे आहेत. आता आपण काय करणार आहोत ना, जे मोठे मोठे चिक्कू आहेत ना ते सगळे असे पाडून घेणार आहोत. बघा त्याच्यामध्ये काही पिकलेले पण आहेत. हे बघा किती सारे चिक्कू आहेत, भरपूर असे चिक्कू आहेत. आणि तुम्हाला तिकडे वरती दिसलात का, थोडंसं मोठं असे दिसत आहे बघा ते. हे बघा, कारण की हे चिक्कूचं जे झाड आहेत ना ते खूपच असं उंचावरती आहे आणि थोडीशी मला इथे भीती पण वाटत आहे, कारण की पत्र्यावर आलेलो आहोत. हे बघा, हे बघा, अक्षरशः पत्र्यावर इथे झाड आहेत. हे बघा, तुम्हाला इथे माझे पाय वगैरे दिसत असेल तर हे बघा किती सारे चिक्कू आहेत. हे बघा, हे बघा, असे छोटे मोठे मोठे जे चिक्कू आहेत ना ते आपण तोडून घेणार आहोत. आणि चिक्कू तोडताना काय आहेत, याचा आहेत ना खूप असा हे बघा व्हाईट कलरचा चीक आहे त्याला. तो चीक जर एकदा अंगाला लागलात ना तो परत निघत नाही, म्हणजे खूप प्रयत्न करावे लागतात तो काढण्यासाठी, मग तो चीक निघतो. हे बघा, अशी तोडून आपण या डब्यात टाकणार आहोत आता. हे बघा किती सारे असे चिक्कू आहेत बघा, वरती तर खूपच आहेत. हे बघा, तर हे बघा जे झाडाचे जे मोठे मोठे चिक्कू आहेत ना ते मी इथे सर्व तोडून घेणार आहेत आणि नंतर मग आपण यांना पिकायला ठेवूयात. कारण की दरवर्षी माझ्या या चिक्कूच्या 2-3 अशा ज्या कॅरेट आहेत मोठे मोठे तंबाट्याचे, तर ते भरून असे चिक्कू निघतात. तर आत्ता पण आहेतच, पण मग जास्त करून वरती शेंड्याला, झाडाच्या शेंड्याला जास्त चिक्कू आलेली आहेत. तर हे बघा, मी आत्ता असे सर्व जे मोठे मोठे चिक्कू आहेत ते तोडून घेत आहेत. आणि झाड खूपच उंच आहेत, माझा इतका हात पण पुरत नाही आहेत. तर याला तोडण्यासाठी अशी एक आकडी वगैरे करायला लागेल, आकडा, आणि मग त्यांनी ते तोडावे लागणार आहेत. हे बघा खूपच सारे चिक्कू आहेत आणि झाडाखाली पडतात चिक्कू, पण मग माझ्या ज्या कोंबड्या आहेत ना त्या चिक्कू आमच्यापर्यंत काही येऊ देत नाही, त्या खाऊन घेतात. आणि हे बघा, मी आज फायनली वरती आलेली आहे तिकडे आणि चिक्कू आता हे पाडत आहेत. खूपच सारे चिक्कू आहेत बघा. आणि चिक्कूचं काय होतं, चिक्कूचा जो चीक आहेत ना तो जर लागलात ना तर तो चीक लवकर निघतच नाही.
आणि हे बघा, इतके सारे मी आता इथे चिक्कू पाडले आहेत. वरती पण भरपूर आहेत, पण हात पुरत नाही माझा इतक्या वरती. तर मग आता इतके चिक्कू घेऊन आपण चाललो आहोत खाली. आता खाली उतरून घेत आहोत. चला तर मग आता खाली जाऊन हे चिक्कू मस्तपैकी गरम पाण्यामध्ये धुवून काढणार आहोत आणि नंतर आपण ते पिकण्यासाठी ठेवणार आहोत. आपण इथे पाडलेले आहेत आणि आता आपण हे मस्तपैकी गरम पाण्यामध्ये धुणार आहोत आणि नंतर हे पिकायला ठेवून देणार आहोत. आणि नंतर पिकल्यावर 2-3 दिवसांनी, कारण हे चिक्कू लगेच पिकतात 2-3 दिवसांनी. आणि वरती पण खूपच सारे चिक्कू होते, पण मग वरती माझा हातच पुरत नव्हता.